सोडून आडमार्गाने जात आहेत. जाऊन रस्ता प्रतिबंध करायचा, चला जायला हवं. ए, दूध. मुलींनो थांबा बोलतोय. ए, लोणी.
ले रे भाऊ, कच्चे केळे.
केळाचं काय काम आहे इथे मूर्ख? केळाचं काय काम आहे?
केळी खात नाही तू?
मी खात नाही ग.
पहिले ये पर बनाई के ना.
ए, मी ना होतो ग.
हा?
मी ना होतो, चल हो मागे.
तूच होता ना बा.
ए, निघ ग मागे, वेडी बावडी, चल निघ, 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 निघ.
ये पर खात नाही मग?
नाही, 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 नाही.
थोडस खाय.
हा, हो मागे. लोणी, मुलींनो थांबा. ए, लोणचं.
तेच भाऊ, खालचं.
खालचं काय ग?
मुया आहे ना, मुया.
दही दुधाच्या बाजारामध्ये मुळ्याचं काय काम आहे?
हा, तू जेवण टाइमले मांगी नाही राहील का?
काय ग?
मुया.
ते चालत नाही मला.
मुया खाय.
मुळा खात नाही मी.
मुया खात नाही तू?
नाही, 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 नाही.
मग पाला, पाला.
काय पण बोलते. हो मागे.
पाला.
निघ ग वेडी, चल निघ.
पाला.
हा, निघ मागे.
हा का नका मोडी होणू, मोडी होणू, मोडी होणू.
ए, तुला हागायचं बोलली का मी?
मग?
अगं तुला हागायचं नाही बोलले.
मग?
तुला अगं मावशी बोलले, अगं मावशी.
हा, अगं मावशी, अगं मावशी.
ए, हा. अगं मावशी.
हा.
अगं या बाबाची ओळख नाही, पाळख नाही.
हा.
घेणं नाही, देणं नाही.
हा.
आला गेला माझा हात धरला.
हा.
त्याला सांग माझा हात सोडल.
ए भाऊ.
ए, भाऊ म्हणायचं का?
हा, तेच बोलू ना. ए भाऊ.
काय ग?
तुझी न आमची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, हाय नाही, ते नाही.
हे नाही ते काय म्हणजे?
बोलणं नाही, चावायला नाही, आला तुझ्या पोरीचा हात धरला, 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 पण धरण्याची जागा चुकला.
धरण्याची जागा चुकलो?
मग?
मग?
हात सोड.
तुझ्या भरोश्यावरती हात सोड.
मी सांगते त्या ठिकाणी धर.
हा घे, हात सोडला.
सोडला?
सोडला.
चल धराडे.
काय धरायला लावते का?
अहो, हात धर ना, चामडा नाही तो का काताडा नाही का, का रे?
ए मावशी, कुठे निघाला? कुठे निघाला? कोणाच्या हुकमाने?
आमच्या नवऱ्याच्या.
अगं, तुमचा नवऱ्याचा डबल नवरा ह्या ठिकाणी उभा आहे का?
मावशी, मावशी, आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा, डबल नवरा, नात्यानं कोण आला ग?
इजाडा.
तुला काही जरा दिसतो का मी?
हा?
तुला काही जरा दिसतो मी?
मला वाटलं मग तो नकली लायसन येईल. इजाडा नाही.
हिजडा नाही, हिजडा नाही.
छक्का होई मग.
छक्का दिसतो का तुला मूर्ख? हिजडा आणि छक्का एकच असतं ग.
तू तर दोन्ही हाते जोडी तबला गो मार.
ए, खरंच मला ओळखलं नाही?
नाही बरं भाऊ, तुम कपायला काय बोर्ड लायले?
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी आडे कुराड मा लोकांना दगड मारत फिरायलो.
ए, तुला सांगतो मी कोण आहे, कोणाला सांगू नको बरं का.
कोणले सांगा नाही?
नाही, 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 नाही.
6 नंबर आहे का?
6 नंबर दिसतो का तुला मूर्ख? जवळ ये, जवळ ये. ए, ए!
असं लटकायचं काम करते मूर्ख.
हा ते म्हणत तू जोडे बलाय राय ना, काय होई म्हणत तू ना मनमा.
अगं जवळ म्हणजे थोड्या अंतरावरती. ए, ए.
भाऊ.
काय ग?
असं काय वास ये राहणार?
का? तुला सांगितलं ना मी.
कसा ना वास याऊ?
नाही, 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 नाही.
मला वाटलं का तू पादना म्हणत.
ए! मी देव आहे, देव. देव.
कोणले सांगेल तर नाही ना?
अजिबात नाही.
बरं जाय रे बा. असं निचकू नको गड्या तू. कोण आहे भाऊ?
देव.
अरे मन सकडू मकडू. यालता फेकी हो धरण. अरे मन बडगाव ना बाबू लुकडू. बोलती बिताडी गड्या तू. कोण आहे भाऊ?
देव.
हा?
देव आहे, देव.
देव? बाय घर बाय. बाय घर. आठ आठ दिन अंगले पाणी लावत नाही, डोकाला तेल लावत नाही, कोणातरी कपडा चोरलाय नाही, ते ये ते.
का गे मावशी?
ठाक सुना. अब तू सराप देशील, मी बी पिसन पडी रासू ना.
का गे मावशी?
हा?
असं कोणी उठा सुटाव देव बनाव, कोणी पण उठा सुटाव देव बनाव. हे गोकुळ नगरी कशी चालेल का?
सांग बरं
मावशी, बेटा. काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले.
असं.
ते देव कसे होते?
आपण काल दिन कंजवनमा.
कुंजवन.
हा, कुंजवनात.
देव.
गाडी आपली गावना बाहेर निघ होय.
हा.
रस्तावर तो देव बटेल होता.
हाय. बेशरम. अगं ते देव नव्हते.
हा.
सांगत राहा हागुला बसलेला व्यक्ती होता.
हा. हा?
हागुला बसलेला.
त्यांना हागूवर भरी ध्यान होती तुम्ही.
आता बसलेला होता, काय करू?
आणि त्यानं ते खाले डबा होता भाऊ, डबा होता ना.
काय?
येडा करताना. काय बी विचार करत भाऊ, डबा होता ना.
ए, ते देव कसे होते?
ते देव कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे.
असा काया काया?
ए, येडे, काळ्या सावळ्या रंगाचे.
हा, काळ्या सावळ्या रंगाचे.
विटेवरती उभे.
विटेवरती उभे.
कटेवरती हात.
असा कटेवर हात. कोणी? हा, हा, कटेवर हात.
बेबी हिरा.
बोमिली हिरवा होता.
बाजू खाली ना आल्या का अक्कल थोडीशी. बेबी हिरा.
हा, भीमी हिरा.
आणि डोक्यावर का मावशी?
गवताचा भारा.
ए थेरडे, गवताचा भारा नाही, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
भाऊला मोत्याचा तुरा शोभणार.
मग काय शोभेल?
कोणाला शोभला होता?
कोणाला?
छत्रपती शिवाजी महाराज.
गांधीजी.
गांधीजीले बाला नाही होता तो.
ए, तोच मोत्याचा तुरा मला शोभणार ग.
तुला शोभावणे भाऊ.
मग मला काय शोभेल?
कुत्री नजार.
कुत्रीचं जार, काय पण बोलते का वेडी? ए, तुझ्या मुलींना सांग आपापल्या रांगा धरा.
हो. पोरीसोन, ज्याने त्याने रांडा धरा.
उलट ग, उलट उलट घे ना.
नाही.
हसा खेळा, शिस्त पाळा, लाईन धरा लाईन.
मी उलटेल नाही, मी राई जाईल.
ए, लाईन धरायला लाव.
हा, चला लाईन धरा.
अगं, ती लाईन धरते आणि मरते का काय? ती शेवटची लाईन आहे, देवा घरची लाईन. ती लाईन धर धरेल लेंडूर फुसवून जाशील. ती लाईन धरायला.
आता अशी मुलीला पद्धतशीर लाईन धरायला.
परमात्मा आले आहे तिथे.
नाही, तू परमात्मा आहे ना.
परमात्मा आलेले आहे तिथं. वेडी कुठली वेडी? हे अशी धाव लाईन धर.
नाही, थांब ना. मी सांग राहिलो त्याले, पण तू ट्रॅक्टर वेक्टर आली का बरं जोडायला?
ए मूर्ख.
अरे, अरे.
वेडी, काय पण बोलत असते. मोबाईल आहे का खिशात?
मोबाईल आता साईडले ते मत नाही बाबा.
काय पण बोलते का वेडी बावळट?
मोबाईल कडक लागत आज, नरम नरम लागत.
लाईन धरायला लाव मुलींना. धरल्या?
धरली रे भाऊ.
आता मुलींना सांग, खांद्यावरचे पदर हे डोक्यावरती घ्या म्हणा.
पोरीसोन, पदरवर ना खांदा डोकावर ल्या.
अगं, खांद्यावरचे पदर डोक्यावरती घ्या.
चला, पदरावरती डोकं घ्या.
ए, असं डोक्यावर घ्या.
खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या.
नाही, पदर.
मावशी.
नान माये नामनी.
ए मावशी.
हो.
ठीक आहे ना?
गिधा मरी गया हो, बुधा बाकी आते.
मुलींनी खांद्यावरचा पदर डोक्यावरती गिधा.
खांद्यावरचा पदर डोक्यावरती घेतला.
काय रे?
आता तू ते म्हण राहिला. दोन भाऊ बोलला बरं, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या म्हणे.
ए, की वेडी.
काय वेडी भाऊ.
तुझ्या मुलींना सांग आपापले हात जोडा.
पोरीसोन.
ए.
आत्या भाऊ.
ए वेडी.
आता मी कुठे घालला का?
मेळ्यामध्ये तू शाणी आहे, तू पण घे ग.
कोण?
तू.
कोणले सांग राहिला तू?
तुला.
माले?
हो.
का बरं?
तुला बी घ्यावं लागेल मेळ्यामध्ये, शाणी आहे म्हणून.
हा.
खांद्यावरचा पदर डोक्यावरती घे.
आणि मी?
हा.
तू वय रे. अरे तू जाय रे.
तुला सांगतो, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घे.
अरे तू वय रे.
तुला सांगतो खांद्या
माझ्या मावशीला मारतो तू? माझ्या मावशीला मारतो? हो, हो, तुला सोडून मरे मायचा बोकड्या. हो, दादा बोकड्या, माझ्या मावशीला मारतो.